वाडा तालुक्यातील घोणसई गावातील पिलानेपाडा येथे घडलेल्या एका गंभीर घटनेमुळे परिसरात खलबल उडाली आहे. आदिवासी शेतकऱ्यांच्या घरावर रात्रीच्या सुमारास झालेल्या हल्ल्याप्रकरणी वाडापोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाडा तालुक्यातील घोणसई गावातील पिलानेपाडा येथे वास्तव्यास असलेले आदिवासी शेतकरी विष्णू पिलाने यांच्या स्वतःच्या मालकीच्या गट क्रमांक 163 मधील कब्जे वहिवाटीच्या शेतजमिनीवर असलेले शेतघर बेकायदेशीरपणे उद्ध्वस्त केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी शेजारील गट क्रमांक 166चे मालक वंदन गडा तसेच त्यांचे भिवंडी येथील साथीदार समी खेडकर व चेतन शातुरे यांनी जातीवाचक शिवीगाळ करत रात्रीच्या सुमारास शेतघर पाडल्याचा आरोप पिलाने यांनी केला आहे. सदर गट क्रमांक 166च्या बाजूला असलेले 163ची जमीनसुद्धा आपलीच असल्याचा दावा सांगत गडा यांनी पिलाने यांचे राहते घर उद्ध्वस्त केले आहे. या प्रकरणी पीडित शेतकरी विष्णू पिलाने यांनी वाडापोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून संबंधित आरोपी विरोधात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पीडित आदिवासी शेतकऱ्यांच्या जीवाला आरोपीपासून गंभीर धोका असल्याची भीती व्यक्त करण्यात येत असून आरोपींना तत्काळ अटक करण्यात यावी, पीडित कुटुंबाला पोलिसांचे संरक्षण देण्यात यावे, तसेच शासनाने या आदिवासी कुटुंबाला तात्काळ सहकार्य करावे, त्यांना न्याय द्यावा अशी ठाम मागणी करण्यात येत आहे. या प्रकरणात प्रशासन व पोलीस यंत्रणा काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण वाड्याचे लक्ष राहिले आहे.
तुमचं नाव काय आणि तुम्ही ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे, या संदर्भात आपण काय सांगाल आणि काय कशा प्रकारे आपल्यावर अन्याय झाला आहे?
ते तिथं मी वडिलांपासून जागा आहे ती, तर त्या तिथं एक झोपडा बांधला होता शेत कामामध्ये राहण्यासाठी. तर त्याही त्या रात्रीचे येऊन जबरदस्तीने ते तोडून टाकलं. काही झोपडा मोडले ना, त्यांना लवकरच अटक करावं आणि मला न्याय मिळावा.